नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भरायचा या व्हिडिओमध्ये आपण A to Z process आणि नवीन प्रोसेस बघणार आहोत, जेणेकरून आपला फॉर्म रिजेक्टमध्ये पडणार नाही आणि एका आठवड्यामध्ये आपला फॉर्म कसा अपसेट होईल अशा प्रकारे मी हा व्हिडिओ बनवला आहे. तो पण घर बसल्या आपल्याला अर्ज करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपण प्ले स्टोअरवरून मित्रांनो नारी शक्ती जे ॲप आहे ते ॲप तुम्ही डाउनलोड करा. नारी शक्ती जे ॲप आहे ते ॲप डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्याच्यानंतर आपण ॲप डाउनलोड केल्याच्यानंतर सर्वप्रथम आपल्याला त्याच्यावर जे रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर आपण ॲपमध्ये नारी शक्ती चा जो प्रकार आहे, जर तुम्ही स्वतः फॉर्म करीत असाल तर स्वतः करा आणि अन्य उपाय जे आहेत ते तुम्ही निवडू शकता. तसेच ॲपमध्ये जे गेल्या खाली सर्वात खाली तुम्हाला चार पर्याय दिसतील, त्यापैकी पहिला पर्याय आहे नारी शक्ती दूत वर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर यानंतर तुम्ही काय करू शकता माहीत आहे का? यानंतर माझी लाडकी बहीण योजनेवर त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर फॉर्म तुम्हाला जे फॉर्म आहे ते फॉर्म आता तुम्ही भरू शकता. सर्व काही फॉर्म भरण्याच्या नंतर तुम्ही संपूर्ण माहिती देत असताना जन्माचे ठिकाण, जन्माचे जे तुमचा जन्म ठिकाण आहे ते ठिकाण, गाव, ग्रामपंचायत, महानगरपालिका हे सर्वची माहिती व्यवस्थित भरायची आणि भरल्याच्यानंतर सर्व माहिती या प्रकारे भरून घ्यायची आहे. आणि घरात खाली तुम्हाला सर्वात खाली तुम्हाला कागदपत्र जे अपलोड करायचे आहे त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड आणि हमीपत्र तुम्हाला जोडायचं आहे आणि दिलेली जी कागदपत्रे आहेत ती अपलोड करायची आहेत. तुम्हाला आधार कार्ड, त्यानंतर जन्म प्रमाणपत्र, TC किंवा नवीन शासन निर्णयाच्या आदेशानुसार खालील कागदपत्रे जे आहेत कोणकोणते, रेशन कार्ड, हमीपत्र, बँक पासबुक, एक फोटो सुद्धा अपलोड करायचा आहे. आणि या योजनेला लागणारी सर्व कागदपत्रे योग्य अपलोड करावी, जेणेकरून आपला जो फॉर्म आहे तो ॲक्सेप्ट त्यांनी करावा, रिजेक्टमध्ये टाकू नये. आणि त्याखाली ॲक्सेप्ट क्लिकवर जो पर्याय आहे त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर सर्व माहिती जी जतन होईल आणि त्यानंतर तुम्हाला थोड्या वेळात मोबाईलवर एक OTP येईल आणि ते जे OTP तुम्ही टाका आणि फॉर्म तुमचा सबमिट होईल. त्यानंतर तुम्हाला आपण भरलेल्या अर्जाची स्थिती जाणण्यासाठी केलेल्या अर्ज यावर तुम्ही टॅप करू शकता. टॅप केल्याच्यानंतर तुम्ही जो अर्ज केला आहे त्याची स्थिती तुम्हाला माहिती करून घेण्यासाठी तुम्हाला तुमचा अर्ज स्कीम पेंडिंगमध्ये दिसेल आणि यामध्ये तुम्ही तुमची जे लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेचा अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.